नमस्कार मैत्रिणींनो, मी सविता पाटील पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज मी तुम्हाला सुंदर अशी बॅकनेक डिझाईन दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे बॅक पार्ट कट करून ठेवलेला आहे, तिथे मी अस्तरचा पार्ट देखील कट केलेला आहे आणि इथे मी मेन फॅब्रिक देखील कट करून घेतलेला आहे. तर आता मी तुम्हाला इथे मापं सांगते, म्हणजे कोणत्या साईजसाठी आहे हे. तर इथे बघा, ब्लाऊजची तयार उंची ही 13.5 इंच आहे, तर 14.5 इंच मी घेतलेली आहे, 1 इंच शिलाई मार्जिनसाठी. इथे शोल्डर मी घेतलेला आहे 5.25 इंच. मुंडाखोली मी इथे 5.75 इंच घेतलेली आहे. शोल्डरपेक्षा अर्धा इंच मुंडाखोली आपल्याला पाहिजे. आणि हे blouse मी तुम्हाला 34 साईजसाठी दाखवत आहे. तर 34चा चौथा भाग 8.5 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिनसाठी मी इथे घेतलेला आहे. आणि इथे मी आता तुम्हाला गळा रुंदी आणि डिझाईन कशी मार्क केलेली आहे तर ते दाखवते. गळा रुंदी मी इथे घेतलेली आहे 2.25 इंच वरच्या बाजूला. आणि इथे बघा, तयार गळा हा 10.5 इंच आहे, तर अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन 11 इंचावर मार्किंग केलेलं आहे. आणि हे बघा, खालच्या बाजूला मी इथे गळा रुंदी जरा जास्त आहे, म्हणजे मोठा डीप ब्रॉड गळा आहे हा, तर त्यामुळे मी इथे 4.5 इंच ही खालच्या बाजूला गळा रुंदी घेतलेली आहे. 4.5 इंचावर मी इथे आधी मार्किंग करून घेणार आहे आणि अशा पद्धतीने एक रेषा आखून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मग वरचा जो गळा रुंदीचा पॉईंट आहे तो आणि खालचा पॉईंट असा तिरकस आपण एक रेषा देऊन आखून घ्यायचा आहे. आणि मग त्यानंतर ही जी आपली वरच्या बाजूला 2.25 इंच गळा रुंदी आहे, तर खालच्या बाजूला आधी 2.25 इंचावर मार्किंग करून अशी एक सरळ रेषा आखून घ्यायची आहे. तर ही रेषा कशासाठी, तर आपण ज्या वेळेला इथे गळ्याच्या डिझाईनसाठी मार्किंग करणार आहोत तर आपल्याला व्यवस्थित मार्किंग करता येईल. तर इथे बघा, अशा पद्धतीने मार्किंग करून झाल्यानंतर वरच्या बाजूला शोल्डरपासून खाली 3 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने एक चौकोन आखून घ्यायचा आहे. आणि मग त्यानंतर इथे शोल्डरचं जे आपण 2.25 इंच मार्किंग केलेलं आहे, तर त्याच्यानंतर गळा रुंदीचं जे मार्किंग केलेलं आहे त्याच्या बाहेर आपल्याला 0.25 इंच अंतर घेऊन अशा पद्धतीने गोल गळा आखून घ्यायचा आहे.
आणि मग त्यानंतर खालचे आपल्याला मार्किंग आता करायची आहे. तर इथे बघा, आपण जी 3 इंचावर ही वरच्या बाजूला मार्किंग केली आहे तर तिथून खाली आपल्याला अर्धा इंच अंतरावर मार्किंग करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर मग ही जी आपण तिरकस रेषा आखली आहे तर त्याच्या बाहेर देखील अर्धा इंच मी अंतर घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मग खालची जी आपण मार्किंग केली आहे 11 इंच गळा उंचीची, तिथून देखील खाली मी अर्धा इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. हे बघा, आणि खालच्या बाजूला इथे देखील अर्धा इंच मार्किंग करून अशा पद्धतीने मी मार्किंग केलेलं आहे. हे बघा, आणि त्यानंतर मग अशा पद्धतीची मार्किंग करून झाल्यानंतर असा आकार मी इथे देऊन घेतलेला आहे. इथे तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही देऊ शकतात. आणि त्यानंतर मग तिकडच्या बाजूला जशी मार्किंग आहे तर दुसऱ्या बाजूला देखील सेम मार्किंग मी करून घेतली आहे. आता हा खालचा पार्ट आपल्याला फक्त मार्किंग केलेला कट करायचा आहे आणि सांभाळून आपण कट करायचा आहे. आता हे कट केलेलं आहे, वरचा पार्ट जी आपण आखलेला आहे ते कट करायचं नाही. अशा पद्धतीने मेन फॅब्रिक ठेवून घ्यायचं आहे, सरळ बाजू त्याची वर आणि उलट बाजू खाली आणि त्यावर अस्तर ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला फक्त इथे खालच्या बाजूला एक शिलाई आधी देऊन घ्यायची आहे, वरच्या बाजूला आपल्याला शिलाई द्यायची नाही. तर इथे बघा, कपडा आपला सरकायला नको म्हणून तुम्ही इथे पिना लावून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. हे बघा, आणि पिना लावूनच मग तुम्ही शिलाई टाकून घ्या, कारण मग तुमचा कपडा सरकणार नाही आणि शिलाई व्यवस्थित येईल. हे बघा, इथे शिलाई टाकून घेतली आहे. आता पिना काढून घ्यायच्या आणि त्यानंतर मग इथे जे आपण थोडा कट इथे केलेला आहे कपडा, तर तेवढ्याच पार्टमध्ये आपल्याला मेन फॅब्रिकचा कपडा देखील कट करून घ्यायचा आहे. आणि मग त्यानंतर इथून इथपर्यंत छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे कपडा आपण हा अस्तरचा ज्या वेळेला पलटणार आहोत तर आपल्या हा जो आकार दिलेला आहे तर तो व्यवस्थित येईल. आता अस्तरचा हा जो पार्ट आहे तर आपल्याला तो पार्ट फोल्ड करून घ्यायचा आहे आणि मग अशा पद्धतीने शिलाई त्यावर दाब शिलाई एक देऊन घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने दाब शिलाई दिल्यानंतर छान फिनिशिंग येते. कुठल्याही गळ्याच्या डिझाईनला देखील तुम्ही देतात दाब शिलाई तेव्हा छान फिनिशिंग येते. हे बघा, एक दाब शिलाई दिली आहे. पुन्हा एकदा अशा पद्धतीने फोल्ड करून एक दाब शिलाई परत देऊन घ्यायची आहे.
दाब शिलाई देताना अस्तरचा पार्ट नेहमी वर ठेवावा आणि मग दाब शिलाई द्यावी. हे बघा किती छान अशी फिनिशिंग आलेली आहे. आता आपल्याला इथे संपूर्ण बाजूने शिलाई देऊन घ्यायची आहे आणि मधल्या बाजूचा कपडा जो आहे तो आपल्याला कट करायचा नाही आणि शिलाई द्यायची नाही. आणि आजूबाजूला शिलाई दिल्यानंतर तो कपडा मी इथे कट करून घेतलेला आहे. हे बघा, आता आपल्याला ही डिझाईन अजून अशीच ठेवायची आहे. आता ही जी मार्किंग आपण केलेली आहे तर सेम मार्किंग आता अशा पद्धतीचा एक कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे, डबल फोल्ड त्याला करून घ्यायचा आहे आणि सेम मार्किंग ह्या कॅनव्हास पेपरवर अशा पद्धतीनेच आपल्याला करून घ्यायची आहे. तर ती मी इथे करून घेणार आहे. अशा पद्धतीने हा कॅनव्हास पेपर आपल्याला ठेवायचा आहे आणि त्याचा सेंटर बरोबर इथे ब्लाऊजला जे फोल्ड केलं आहे तर तिथे ठेवायचा आहे आणि अशी मार्किंग इथे करून घ्यायची आहे. तर इथे मी ती करून घेणार आहे. हे बघा, मार्किंग केलेली आहे आणि बाहेरच्या बाजूला मी इथे दीड दीड इंच अंतर घेऊन एक मार्किंग पुन्हा केली आहे. आता बाहेरच्या बाजूला जी मार्किंग केली आहे तर तिथे आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे आणि आतला जो आपण आकार दिलेला आहे तर तो अजून आपल्याला कट करायचा नाही. इथे मी अशा पद्धतीचा एक कपडा घेतला आहे तर तो कमी आहे म्हणून सेंटरला मी इथे जॉईंट देऊन घेणार आहे. हे बघा, सेंटरला जॉईंट दिलेला आहे. आता हा जो आपण कॅनव्हास पेपरवर आकार कट केला आहे तर तो अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यावर प्रेस देखील फिरू शकतात, म्हणजे जेणेकरून हा कॅनव्हास पेपर कापडाला चिपकेल. किंवा मग इथे अशा पद्धतीने सेंटरला पिना लावून घ्यायच्या आहेत आणि मग आजूबाजूला बाहेरच्या बाजूला आधी शिलाई देऊन घ्यायची आहे आपल्याला. तर इथे मी ती देऊन घेणार आहे आणि नंतर मग आतल्या बाजूला देखील मी इथे शिलाई देऊन घेणार आहे. अगदी परफेक्ट असं हे आपण ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, शिलाई मी इथे देऊन घेतलेली आहे. आता इथे बाहेरच्या बाजूला अशा पद्धतीने पाव इंच कपडा फोल्ड करून एक पट्टी दुमडून घ्यायची आहे आपल्याला. इथे पट्टी दुमडून झालेली आहे. आपल्याला इथे जे आपण आतल्या बाजूला शिलाई टाकलेली आहे तर ती अजून कट करायची नाही. इथे बघा, अशा पद्धतीने ब्लाऊजचा बॅक पार्ट ठेवून घ्यायचा आहे आणि त्याचा सेंटर आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्याचा सेंटर आणि ह्या कॅनव्हास पेपरवर जे आपण आकार कट केला आहे त्याचा सेंटर व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे.
आणि त्यावर एक सेंटरला एक शिलाई टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपला कपडा इकडे तिकडे सरकणार नाही, आकार व्यवस्थित येईल. आता आतल्या बाजूला जे आपण आकार दिलेला आहे तर तिथे शिलाई द्यायची आहे. हे बघा, इथे मी शिलाई देऊन घेतलेली आहे. आता हा जो कपडा एक्स्ट्राचा आहे तर तो कट करून घ्यायचा आहे आणि सेंटरला देखील कट करायचा आहे. सांभाळून आपण कट करायचा आहे, म्हणजे आपली शिलाई कट व्हायला नको. हे बघा, आता इथे छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग हे जे आपले दोन्ही बाजूचे कोपरे आहेत तर ते आधी आपण पलटून घ्यायचे आहेत व्यवस्थित. एखादी पेन्सिल किंवा कुठल्याही टोकदार वस्तूने अशा पद्धतीने ते कोपरे व्यवस्थित करून घ्यायचे आहेत आणि ते कोपरे व्यवस्थित करताना सांभाळून करायचे आहेत. आपण जर जास्त प्रेस करून जर ते कोपरे सरळ करायला गेलो तर शिलाईमधून ते निघतं आणि फिनिशिंग बिघडते. आता इथे संपूर्ण बाजूला एक दाब शिलाई द्यायची आहे. बघा किती सुंदर अशी फिनिशिंग गळ्याला आलेली आहे. तर इथे बघा, आता मागचे टक्स देखील मी इथे दाबून घेतलेले आहेत. हे बघा, ही जी पट्टी मी फोल्ड केली आहे तर तिथे मी हात शिलाई करणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर इथे अजून बाजूला 2 शिलाया तुम्ही टाकू शकतात, पण मी इथे नंतर हात शिलाई करणार आहे. फक्त एक दाब शिलाई मी इथे दिलेली आहे. आता इथे मी अशा पद्धतीची रेडीमेड पायपिंग मी इथे लावून घेणार आहे. व्यवस्थित ठेवून ती आपण संपूर्ण बाजूने गळ्याला लावून घ्यायची आहे. तर इथे रेडीमेड पायपिंग देखील बऱ्याच जणांना लावता येत नाही, तर ती कशा पद्धतीने लावायची आहे तर याचा डिटेल व्हिडिओ देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता ह्या कड्याच्या संपूर्ण बाजूने मी ती लावून घेत आहे. इथे मी तुम्हाला लावताना दाखवत नाही कारण व्हिडिओ जरा जास्त मोठा होतो. बघा, पायपिंग देखील लावून झाली आहे. सुंदर अशी आपली ही डिझाईन दिसते आहे. आता इथे मी हे जे वरच्या बाजूला आहे तर इथे तुम्ही सॉरी वरच्या नाही बाहेरच्या बाजूला तुम्ही लेस देखील लावू शकतात, पण मी इथे लेस लावलेली नाही, कस्टमरला ती आवडत नाही. आता इथे अशा पद्धतीने एवढा पार्ट आपला तयार झाला आहे. आता इथे मी दोरी लावून घेणार आहे, त्याला लटकन देखील तयार करणार आहे. आणि खालच्या बाजूला तुम्ही एखादा पॅच लावू शकतात, शो बटन लावू शकतात किंवा बटरफ्लाय करू शकतात. <coughs> सॉरी.
आणि तुम्हाला आवडेल ते करू शकता. इथे बघा मी अशा पद्धतीने एक बो तयार केलेला आहे, त्याला शो बटन देखील लावून घेतलेला आहे, लटकन देखील बनवलेले आहे. किती सुंदर असे लटकन तयार झालेले आहेत. लटकन बनवण्याचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इथे वरच्या बाजूला बघा दोन बटन देखील मी लावून घेतलेले आहेत आणि सुंदर अशी आपली blouse design तयार झालेली आहे. तर बघा तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही देखील ट्राय करा, तुम्ही देखील ट्राय करा. ह्या रक्षाबंधनला तुमच्या साडीला एक नवीन लुक येईल अशा डिझाईन, सॉरी तुमच्या ब्लाऊजला एक नवीन लुक येईल अशा डिझाईनमुळे. तर बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.